हरिपाठ म्हणजे घरातील दैवी कवच. संत ज्ञानेश्वर महाराजांचं अमूल्य ठेवा. मित्रांनो, घरात दररोज हरिपाठ झाला तर समजा त्या घराभोवती दैवी कवच उभं राहतं. संकट जवळ येतच नाहीत, वाईट विचार पळून जातात आणि घरात शांती, समाधान आणि देवाची कृपा ओसांडून वाहते. पण हा हरिपाठ एवढा प्रभावी कसा आणि संत ज्ञानेश्वर महाराजांनी तो का लिहिला, हा शोध आपण आज घेणार आहोत. मंडळी, एखाद्या घराभोवती जर दगडाची लोखंडी भिंत बांधली, एखाद्या घराभोवती जर दगडाची लोखंडी भिंत बांधली तर त्या घराला वारा, पाऊस, चोर, दुश्मन सहज आत शिरू शकत नाही, सहज आत शिरू शकत नाहीत. पण ज्या घराभोवती देवाचं नाव, हरिनामाचं कवच उभं राहतं त्या घराजवळ संकट, रोगराई, मत्सर, भांडण टिकूच शकत नाही. हे कवच म्हणजे हे कवच म्हणजे काय? तर ते आहे हरिपाठ. तर ते आहे हरिपाठ. मंडळी, संतांनी जो दिव्य ग्रंथ तयार केला मंडळी संतांनी जो दिव्य ग्रंथ तयार केला आहे तो प्रत्येक घरासाठी दैवी कवच आहे. जसे ज्ञानेश्वर महाराजांनी अठ्ठावीस अभंगांचा अमूल्य ठेवा. आज आपण समजून घेऊया हरिपाठ. हरिपाठ म्हणजे घरातील दैवी कवच का आहे आणि त्याचा आपल्या जीवनावर किती प्रभाव आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या Sanatan Dharma Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करून एक छोटासा कमेंट करा, जेणेकरून या भक्तीच्या प्रवासात भक्तिभावाने व्हिडिओ बनवण्यास आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास मला उत्साह वाटेल. तर मंडळी, हरिपाठ हा केवळ ग्रंथ नाही, तो आध्यात्मिक जीवनाचा पाया आहे. संत एकनाथ महाराजांनी हा हरिपाठ सामान्य माणसासाठी, घरा घरासाठी लिहिला आहे. साध्या भाषेत, गोड सुरात भक्तांना दररोज वाचता येईल असे अभंग त्यांनी दिले. त्यामुळे संत ज्ञानेश्वर महाराजांनी हा हरिपाठ सामान्य माणसासाठी, घराघरासाठी लिहिला आहे. साध्या भाषेत, गोड सुरात भक्तांना दररोज वाचता येईल असे अभंग त्यांनी दिले. त्यामुळे हरिपाठ हा ग्रंथ प्रत्येक घरात, प्रत्येक भक्तासाठी कवच ठरतो. मंडळी, हरिपाठ पठणे हरी होईल संतोष.
हा अभंग आहे. हरिपाठ पठणे हरी होईल संतोष, जन्म मरणे भये टले, भक्त राहे आनंदे. हरिपाठ पठणे हरी होईल संतोषे, जन्म मरणे भये टले, भक्त राहे आनंदे. मंडळी, हरिपाठ वाचल्यावर स्वतः श्रीहरी प्रसन्न होतात. बघा, हरिपाठ वाचल्यावर स्वतः श्रीहरी प्रसन्न होतात, जन्म मरणाचा भय नष्ट होतो आणि भक्त मनाने समाधानी आनंदी राहतो. यापेक्षा मोठं कवच काय असेल बरं? सांगायचे झाले तर हरिपाठ म्हणजे देवी संरक्षणाचं कवच. जसं सैनिक युद्धात शस्त्रास्त्रानं ढाल तलवार घेऊन जातात, तसंच भक्त हरिपाठ वाचून आयुष्याच्या संकटांना तोंड देतो. घराभोवती अदृश्य आध्यात्मिक भिंती उभी राहते. दुसरं म्हणजे संकटाचा नाश होतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी नाम संकटे होती टाळामळा. हरिनामाचं जपणं हे संकट पळवणारं औषधच आहे. घरात रोज हरिपाठ झाला की आपोआप संकट दूर होतात. घरातील शांती आणि ऐक्य. तिसरं, घरातील शांती आणि ऐक्य. आजच्या काळात घराघरात वाद, भांडण, मत्सर वाढला आहे. पण जिथे रोज हरिपाठ होतो तिथे एकोपा, ऐक्य आणि प्रेम निर्माण होतं. देवाचं नाव लोकांना एकत्र आणतं. चौथं, आध्यात्मिक उन्नती. हरिपाठ केल्यावर देवाचं सतत स्मरण होतं, मनाची चंचलता कमी होते, मनाला स्थिरता मिळते. म्हणूनच ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, देवाची या द्वारी उभा क्षणभरी, देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या. हरिपाठ वाचताना देवाचं दर्शन घडतं. याच संदर्भात आपण एक भक्तिमय कथा बघूया. एकदा एका गावात एक भक्तिमय कुटुंब राहत होतं. त्याच्याकडे फारशी संपत्ती नव्हती, पण भक्ती अमाप होती. रोज सकाळी आणि संध्याकाळी ते हरिपाठ करत. एक वर्ष गावभर रोगराई पसरली, अनेक घरे संकटात आली, लोक मृत्युमुखी पडले, पण त्या कुटुंबाला काहीच झालं नाही, कारण ते रोज हरिपाठाचे वाचन करायचे. गावकऱ्यांनी विचारलं, तुमचं घर एवढं सुरक्षित कसं? तेव्हा गृहस्थ म्हणाले, हे आमचं सामर्थ्य नाही, हा हरिपाठ आमचा कवच आहे. पांडुरंग स्वतः आम्हाला जपत आहे.
आम्ही रोज पूर्ण श्रद्धेने आम्ही हरिपाठाचे वाचन करतो नियमितपणे. त्या दिवसापासून गावातील अनेक घरांनी हरिपाठ सुरू केला आणि गाव हळूहळू शांत आणि सुरक्षित झाला. म्हणूनच तर संत म्हणतात, संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हरिपाठ केल्याने पाप नाहीशी होतात, मन शुद्ध होते, भक्ताला आध्यात्मिक आनंद मिळतो. म्हणूनच हरिपाठ म्हणजे दैवी औषध आहे. आजच्या काळात तणाव, आजार, अर्ज, कर्ज, व्यसन, कौटुंबिक वाद हीच खरी संकटं आहेत. या संकटाने कोणी डॉक्टर, वकील, पोलीस पूर्णपणे दूर करू शकत नाही, पण हरिपाठाचं कवच मात्र या सगळ्यांपासून आत्मिक संरक्षण देतं. म्हणूनच तर संत म्हणायचे, हरिपाठ वाची जे हरिपाठ वाची जे हरी मिले समाधाने, हरिपाठ वाची जे हरी मिले समाधाने, हरी मिले जो आनंदे तोची मुक्तीचा मार्ग. याचा अर्थ असा की हरिपाठ वाचणारा भक्त हरितीर्थी समाधानी राहतो, की हरिपाठ वाचणारा भक्त हरितीर्थी समाधानी राहतो, त्याला मिळालेला आनंद खऱ्या मुक्तीचा मार्ग आहे. मित्रांनो, एखाद्या मुलाचं रक्षण आई करते. आई आपल्या लेकराभोवती काळजीचं कवच उभं करते. त्याचप्रमाणे हरिपाठ हा भक्तीसाठी दैवी आईसारखा आहे. तो भक्ताभोवती दैवी संरक्षण देतो. जगातली कोणतीही वाईट शक्ती त्या भक्ताला स्पर्श करू शकत नाही. म्हणूनच तर संत म्हणून गेले की हरिपाठ हा प्रत्येक घरासाठी दैवी कवच आहे. म्हणूनच आपल्याला मुलांना, नातवंडांना हा वारसा द्यायलाच हवा. रोज जास्त नाही, किमान पंधरा मिनटं हरिपाठ वाचला तरी हेच आयुष्याचं खऱ्या अर्थानं इन्शुरन्स आहे. पैसा नाही, सत्ता नाही, तर देवाचं नावच खरं संरक्षण करतं. मित्रांनो, तुम्ही घरात हरिपाठ करता का? जर नाही तर आजपासून सुरुवात करा, तो तुमच्या घराचं दैवी कवच ठरेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा, जेणेकरून मलासुद्धा समजेल की माझ्या भक्तीने भरलेल्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचतात की नाही. मंडळी, आपल्या घराघरात देवाचं नाव निनादत राहो आणि प्रत्येक कुटुंबाला हरिपाठाचं कवच लाभो, याच पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो. मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन विषयावर, एका नवीन अभंगावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका Sanatan Dharma Mahiti, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी.